लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नरच्या नायब तहसीलदाराला अडीच लाखांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केल्याने एकच खळबळ उडाली आहे. तक्रारदार यांनी त्यांच्या मुलाच्या व सुनेच्या नावे सिन्नर तालुक्यातील मौजे दोडी खुर्द येथे जमीन खरेदी केली होती. त्यानंतर सदर जमीन खरेदी खतावरून तलाठी यांनी फेरफार नोंद घेतली. ही नोंद रद्द होण्याकरिता आणि या नोंदीचा निकाल तक्रारदार यांच्या मुलाच्या व सुनेच्या बाजूने लावून देण्याकरिता त्याच्या मोबदल्यात नायब तहसीलदार संजय भिकाजी धनगर यांनी तक्रारदाराकडे दहा लाख रुपये लाचेची मागणी केली. मात्र तडजोडीअंती अडीच लाख रक्कम ठरवण्यात आली. नाशिकच्या सोपान हॉस्पिटल समोर लाच स्वीकारताना संजय धनगर यांना सापळा रचून रंगेहात अटक करण्यात आली. त्यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये Mumbai नाका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली खांडवी, पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अपर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक सुनील दोरगे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.